भाड्याने घर मिळेल, भाड्याने गाडी मिळेल असं आजपर्यंत आपण ऐकलोय, पण भाड्याने बायको मिळाली तर? हो, हे अगदी खरं आहे, कारण Indonesia मध्ये Pleasure Marriage नावाचा नवीन उद्योग चालतो. इथे पर्यटक काही दिवसांसाठी किंवा काही तासांसाठी लग्न करतात. म्हणजे अगदी नेटफ्लिक्स ट्रायलसारखंच म्हणा ना. फ्रीमध्ये नाही, पण लिमिटेड टाईमसाठी हे लग्न केलं जातं. लग्नात करार होतो, फोटोही काढले जातात, हनीमूनसुद्धा इन्स्टंट होतो. पण यात प्रेम नाही, जबाबदारी नाही, फक्त असतं ते टर्म्स अँड कंडिशन्स. पण गंमत इथेच संपते, कारण आता या प्लेजर मॅरेजला वेश्या व्यवसायाचं रूपांतर झालंय. अनेक मुलींचं शोषण आणि पिळवणूकसुद्धा सुरू आहे. यासाठी काही संघटना याच्या विरोधात आवाजसुद्धा उठवत आहेत. भाड्याचं नातं फक्त पैशानीच टिकतं, भावनांनी नाही. पण प्रश्न असा आहे की आपल्या समाजात हे डील कल्चर कुठपर्यंत जाणार? तुमचं काय मत आहे? हे स्वातंत्र्य आहे की शोषण? हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी सकाळला फॉलो करा.